लोकमान्य संयुक्त महामंडळाच्या उत्सव अध्यक्षपदी दत्ता भोसले तर मिरवणूक प्रमुखपदी गणेश शेंगार यांची निवड करण्यात आली.
लोकमान्य संयुक्त गणेशोत्सव महामंडळाची बैठक पुरुषोत्तम बर्डे यांच्या अध्यक्षतेखाली तसंच माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, राजन जाधव, खलिफा पैलवान, दत्तात्रय कोलारकर, प्रतापसिंह चव्हाण, श्रीकांत घाडगे, शिवाजी चव्हाण, अंबादास शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. सुरुवातीस मानाचा श्री पणजोबा गणपती आणि स्वर्गीय कैलासवासी मुरलीधर घाडगे पैलवान यांच्या फोटोस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी माजी उपमहापौर सुषमा घाडगे तसंच दत्ता भोसले या दोन्ही पुरस्कर्त्यांच्या अभिनंदनाचा ठराव मंजूर करण्यात आला. यानंतर गणेशोत्सव दोन हजार पंचवीस सव्वीसच्या नूतन कार्यकारिणीची निवड करण्यात आली. यामध्ये उत्सव अध्यक्ष म्हणून दत्ता भोसले, कार्याध्यक्ष म्हणून योगेश क्षीरसागर, उपाध्यक्ष बसवराज कोळी, सारंग नाईकवाडी, सेक्रेटरी राजू हुंडेकरी, सहसेक्रेटरी सज्जन वडणे, खजिनदार मारुती सावंत, मिरवणूक प्रमुख गिरीश शेंगर, प्रसिद्धी प्रमुख वैभव गांगडे, कार्यालय प्रमुख प्रवीण जाधव आदी पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवड प्रक्रियेनंतर नूतन उत्सव अध्यक्ष दत्ता भोसले यांचा आणि नूतन कार्यकारिणीचा सत्कार करून उपस्थित मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. दरम्यान सर्व मंडळांनी नियमांचं तंतोतंत पालन करावं, कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखून जल्लोषपूर्ण वातावरणात मिरवणुका पार पाडाव्यात. परवान्याबाबत कोणत्या मंडळाला अडचण आल्यास त्यांनी मध्यवर्ती महामंडळाशी संपर्क साधावा. पोलीस बांधवांनी दिलेल्या आदेशाचं पालन करावं. डॉल्बीमुक्त गणेशोत्सव साजरा करण्यावर भर द्यावा, असं आवाहन पुरुषोत्तम बर्डे, माजी उपमहापौर दिलीप कोल्हे, राजन जाधव, श्रीकांत घाडगे यांनी केलं.
आज दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीसचे दत्ता भोसले, योगेश क्षीरसागर व बाकीच्या पदाधिकाऱ्यांची निवड झालेली आहे आणि येणाऱ्या काळात गणेशोत्सव कायद्यानुसार, पोलिसांच्या आदेशानुसार, पोलिसांच्या कायद्यानुसार अत्यंत उत्साहाने लोकमान्य मध्यवर्ती महामंडळ मोठ्या डौलाने साजरा होईल. भव्य दिव्य मिरवणूक निघेल, शिस्तीत मिरवणूक निघेल. कायद्याचं उल्लंघन कुठेही केलं जाणार नाही. पोलीस प्रशासन व महाराष्ट्र शासनाला लोकमान्य मध्यवर्ती महामंडळाकडनं पूर्ण सहकार्य असेल असं या मीटिंगमध्ये ठरले.
साहेब,
मंडळाच्या कुठल्याही कार्यकर्त्याला अडचण आली तर त्यांनी लोकमान्य मध्यवर्ती महामंडळाशी संपर्क करावा आणि डॉल्बी मुक्त म्हणजे लोकमान्य मध्यवर्ती महामंडळाचं वैशिष्ट्य हे हेच आहे की सगळे लेझिमी पथक लेझिम पथक जे आहेत आणि मर्दानी खेळ आहेत ते लोकमान्य लोकमान्य मध्यवर्ती महामंडळामध्ये आहेत. डॉल्बी वगैरे डॉल्बीच्या विरोधात आम्ही नाही, पण त्याचा आवाज योग्य ठिकाणी योग्य पद्धतीने व्हावा अशा पद्धतीने आम्ही सगळ्या मंडळाला समजून सांगतो.
या बैठकीस जवाहर जाजू, शेखर पंड, बजरंग जाधव, सुहास कोलारकर, राहुल बनसोडे, देवीदास घुले, सचिन स्वामी, महेश जगदाळे, विजय कांबळे, पत्रा तालीम युवक क्रीडा व सांस्कृतिक मंडळ उत्सवाध्यक्ष आदित्य घाडगे, मारुती सावंत, बसवराज कोळी, पवन पाटील, योगेश क्षीरसागर, अनिकेत व्यवहारे, संकेत ढोबळे, आकाश जाधव, विजय व्यवहारे, आदिनाथ जावळे, मनोज जाधव, वैभव दांडगे, पुरवंत काळे, बसवराज गुब्याड यांच्यासह मंडळाचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.